नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. मार्केटने अशी मुवमेंट दिली की सगळेजण आश्चर्यचकित झालेले आहेत. आश्चर्यचकित तुम्ही काय, मी सुद्धा झालेलो आहे. जवळपास मार्केटचीच मुवमेंट नाही, पण जे काही आता परफॉर्मन्स चालू आहेत जे करंट गव्हर्नमेंटचा, तर मी काही बायस बोलत नाहीये, पण करंट गव्हर्नमेंट जी होती किंवा आहे ती मार्केटच्या दृष्टिकोनातून, देशाच्या दृष्टिकोनातून एक चांगलं करत होतं, असा मार्केटचा एक व्ह्यू होता त्यावेळेस, हे लक्षात असू दे. सो मार्केट वरतीच गेलं असतं अजून, जर 400च्या वरती जर बीजेपी गेली असती, पण 300 350च्या आसपास की 350 ते 400 या रेंजमध्ये असती तर विषय ठीक होता, तरी पण मार्केटने थोडाफार होल्ड करायचा प्रयत्न केला होता. बट जो रिझल्ट निघाला तो 300च्या खाली आहे, स्वतःहून 340च्या, सॉरी 240 की 242च्या आसपास आहे, ठीक आहे, की 245 या रेंजच्या आसपास आहे, ठीक आहे. सो सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आता गव्हर्नमेंट कोण फॉर्म करणं. ऍक्च्युली लीड त्यांच्याकडे आहेत, पण पीएम मोदी जर पीएम राहिले तर टू बी ऑनेस्ट मार्केट थोडंफार तरी इथून रिकवर होऊ शकतो, नाहीतर थोडाफार झटका अजून थोडाफार आपल्याला बघायला मिळू शकतो. असं काय नाही की मार्केट पडेलच असं की एकच असं पाहिजे, पण मार्केटला ते प्रत्येक सरकारनुसार ऍडजस्ट करायला थोडा वेळ जातो, हे लक्षात असू द्या. सो तोपर्यंत मार्केट स्वतःची रिॲक्शन जी आहे ही दिलेली आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. कोरोना नंतरचा हा सर्वात मोठा फॉल आहे. ज्यांनी पैसे कमवले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये डेफिनेटली सांगू शकता. अनएक्सपेक्टेड मुवमेंट होती, ठीक आहे, अनएक्सपेक्टेड होणारच होतं, कारण मार्केटच्या एक्सपेक्टेशनच्या बाहेर गेलं की सगळं अनएक्सपेक्टेडच असतं. ठीक आहे, लेवल सगळे काढून टाकूया. आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअप कसा बनवायचा. ऑलरेडी विक्स वाढलाय, काय म्हणतात मी, विक्स जो आहे, इंडिया विक्स जो आहे, आपला जो व्होलॅटिलिटी इंडेक्स जो आहे हा जवळपास काय दिसलं बघायला एक वाढलेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. सो आणि त्यानंतर व्होलॅटिलिटी वाढली आहे, का वाढणार, डेफिनेटली पॅनिक सिच्युएशन झालेली आहे मार्केटमध्ये. ही जी एक कॅन्डल झाली आहे ही जवळपास आपल्या कोरोना नंतरची ही कॅन्डल आपल्याला बघायला मिळते, म्हणजे जवळपास ह्याच्यानंतरची. ठीक आहे, थोडाफार ही कॅन्डल अशी आपल्याला बघायला थेट 23,500-600 वरून सरळ आपल्याला परत 21 आणि 20,000च्या आसपास आलेलं आहे. म्हणजे जवळपास बघा मार्केट किती खाली आलंय, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर मार्केटने आता करंटमध्ये काय केलं बघा, एक रेंज आहे, ती रेंज म्हणजे ही, या रेंजच्या वरती कुठेतरी क्लोजिंग दिलं आहे, थोडाफार पॉझिटिव्हनेस असू शकतो. त्याचबरोबर इथून खाली जे आलं होतं ते तिथपर्यंत, म्हणजे ही रेंज पर्यंत आलं होतं, हे लक्षात असू द्या. ही एक लेवल जी आहे ही ऍडिशनली ही ऍड करून घ्या, म्हणजे वरच्या लेवलला. ओके, त्याचबरोबर थोडेफार रेंजेस जे आहेत आपले ही सुद्धा एक ऍड करून घ्या. ठीक आहे, आता ओव्हरनाईट थोडाफार विचार करणं गरजेचं आहे की मार्केट म्हणजे जवळपास कसं की न्यूज काय आहे. ठीक आहे, कारण ओव्हरनाईट वरती सगळं समजेल की उद्या डेफिनेटली गठबंधन होऊन जर सरकार वगैरे स्थापित झाली काय असेल तो विषय, ठीक आहे, जर व्यवस्थित झालं सगळं, करंट गव्हर्नमेंट परत पॉवरमध्ये असेल तर डेफिनेटली मार्केट पॉझिटिव्हली तुम्हाला बघायला मिळू शकतो, थोडंफार या धक्क्यातून सावरताना बघायला मिळू शकतो. किंवा तसं नाही झालं थोडंफार गव्हर्नमेंट जर चेंज होताना जर थोडाफार विषय झाला तर डेफिनेटली मार्केट तुम्हाला अजून खालच्या येईल, कारण का मार्केटच्या दृष्टिकोनातून सगळा विषय असतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो मार्केट जे आहे आता करंटमध्ये म्हटलं तर या रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड होतो. लगेच बाय करायचं आहे का? डेफिनेटली नाही. बाईंग करायचं असेल तर सरळ मी सांगेन 22,400च्या वरती होल्ड करू द्या. 22,400 किंवा 22,500च्या वरती कुठेतरी मार्केट टिकलं तर डेफिनेटली त्याच्यावरती तुम्ही बाय करायचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, विकत घेण्याचा प्रयत्न करू शकता. ओके, लक्षात असू द्या. ठीक आहे, मार्केट जर इथून खाली आलं तर 21,800च्या खाली कुठेतरी तुम्ही पी बाय करू शकता, पुट बाय करू शकता. परत मार्केट इथपर्यंत मुवमेंट तुम्हाला बघायला मिळू शकते. अनएक्सपेक्टेडली परत गॅप डाऊन झाला मार्केट, खरं सांगायचं तर एकदम खालच्या गॅप डाऊन झाला, 21,200च्या खाली कुठेतरी टिकलं किंवा एकदमच गॅप डाऊन झाला परत सरळ निघायला लागलं तर सरळ त्याच्या फ्लोमध्ये तुम्ही पुट बाय करून ट्रेड घेऊ शकता. ह्याच सध्याचा सल्ला आहे. मी का ती स्ट्रॅटेजी तुमच्याशी शेअर केली होती ऑप्शनची, म्हटलं होतं out of the money call आणि पुट बाय करून ठेवा किंवा जस्ट एका स्ट्राईक प्राइसचे कॉल कॉल आणि पुट बाय करून ठेवा. ह्याच्या पाठचं कारण हे आहे, कारण मार्केट अशा दिवशी म्हणजे अशा वेळी कधी कसंही मुवमेंट एक आपल्याला बघा एक देऊ शकतं आणि ती आता इथे प्रूव्ह झालेलं आहे, हे लक्षात असू. जे आपले पेड कोर्सेस असतात त्यांना समजत असेल मला की काय सांगायचं आहे, हे लक्षात असू दे. निफ्टीच्या आसपास म्हटलं निफ्टी 1000 पॉईंट, 1000 1800 पॉईंट. त्याचबरोबर बँक निफ्टी जी आहे, काय म्हणतोय मी, बँक निफ्टी जी आहे ही जवळपास 3-4 हजार पॉईंट जवळपास एवढी जी आहे खालच्या दिशेने पडलेली आहे, हे लक्षात असू. ठीक आहे, सो आता बँक निफ्टीचा एक रेंज कशी असेल किंवा बँक निफ्टीची लेवल कशी असेल हे आता आपल्याला बघणं थोडंफार गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. लेवल तोडून जर बँक निफ्टी अजून खाली आली तर मार्केट जे आहे थोडाफार अजून सेलिंग बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. पण परंतु ही जी मोठी रेड कॅन्डल जी आहे या रेड कॅन्डलने काय सांगितलेलं आहे, ठीक आहे, ही जवळपास ही जी रेड कॅन्डल आहे सगळ्या जवळपास म्हणू शकतो ह्या ज्या लेवल्स याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता तर सगळ्या खाली ते लक्षात असू द्या. उद्या थोडाफार आपल्याला समज एक बघायला मिळू शकतो हा आठवडा जो आहे हा डेफिनेटली थोडा गरमागरमीचा असणार आहे मार्केटमध्ये, लक्षात घ्या. नवीन सदस्य असाल तर अजिबात तुम्ही ट्रेड घेऊ नका, हे वाक्य लिहून तुम्ही सुद्धा थोडंफार लिहून ठेवा. ठीक आहे, या रेंजेस थोड्याफार मी ऍड करतोय. आता 3 रेंजेस ऍड करतोय, 3 लेवल्स मी ऍड केले. कोणत्या? 48,200, ठीक आहे, त्याचबरोबर 47,200, ठीक आहे, त्याच्या खाली एक 45 किंवा 46,000ची लेवल आपण ऍड केली. ठीक आहे, मार्केट बाय करायचं असेल डेफिनेटली आपला इंडिकेटर याच्यावरती होल्ड करत आहे. 48,200च्या वरती जर कुठेतरी होल्ड करत असेल ना तर बिंदास तुम्ही बाईंगचा रेंज ठेवू शकता. हे दोन टार्गेट सेट करायचा प्रयत्न करू शकता, थोडाफार काय एक रिकव्हरी तुम्हाला बघायला मिळू शकते. इथून मार्केट जर खाली आलं तर 46,000च्या खाली बिंदास तुम्ही परत सेल करायचं आहे किंवा पुट बाय करू शकता बिंदास. इन the मनीच बाय करा, ITMच जास्त जास्त बाय करा. ठीक आहे, आउट ऑफ the मनी करू नका. ठीक आहे, पण गॅप डाऊन ओपन होऊन सरळ जर निघत असेल तर बिंदास त्या फ्लोमध्ये तुम्ही ट्रेड घेण्याचा आरामात प्रयत्न करू शकता, हे लक्षात असू द्या. हाच थोडाफार सिम्पल सेटअप आपला असणार आहे. ठीक आहे, कारण फ्लो मध्ये मार्केट जाते, थोडाफार खाली जाण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट बुक करायचा विषय आहे, लक्षात घ्या. आणि त्यात व्हॉलॅटिलिटी जास्त आहे, त्यामुळे थोडाफार काळजीपूर्वक ट्रेड घ्या. लक्षात घ्या, 15 मिनिटच्या टाइम फ्रेममध्ये ट्रेड केला तर जमीन असेल तर सर चांगलंच आहे, कारण कसं थोडंफार काय असं ना आपल्याला थोडंफार प्राइस समजते, थोडंफार एवढा ट्रिकी पडत नाही जेवढा 5 मिनिटाला पडते. पण एक सरळ रेंजमध्ये मार्केट येते, पण तो फ्लो जो आहे, तो ट्रेंड जो आहे तो पकडण्याचा प्रयत्न करा. सेम स्ट्रॅटेजीज. आता फक्त विषय एवढाच आहे की गॅप अप झाला आणि होल्ड करत असेल 48,200च्या वरती तरच बाय करायचा प्रयत्न करा, अन्यथा करू नका. तर इथून खाली आलं तर डेफिनेटली ह्याच्या खालीच कुठेतरी शॉर्ट करायचंय, पण एक 46,000च्या खाली, अन्यथा करू नका. समजलंय का? सिम्पल अनालिसिस, सिम्पल आपण म्हणू शकतो प्रेडिक्शन, कसं काय आपण या उद्यासाठीचा मार्केट टॅकल करू शकतो. समजलं असेल तर लाईक, कमेंट सेक्शनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.